आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
बॅनरबाजी करून कधी विकास होत नाही, आमदार दिलीप मोहिते पाटील. तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना मी डंका पेटवण्याचं काम किंवा नगारे वाजवण्याचं काम कधी करत नाही. कागदावरचा विकास किंवा बॅनरवरचा विकास, व्हॉट्सअपवरच्या पोस्ट टाकून कधी प्रत्यक्ष विकास होत नसल्याचं सांगून आमदार दिलीप मोहिते पाटील यांनी विरोधकांना फटकारलंय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष कैलास सांडफोड, जिल्हा दूध संघाचे संचालक अरुण सांभारे, लताताई गोपाळे, PMRD सदस्य वसंत भसे, माजी सभापती रमेश राळे, अशोक राक्षे, बाजार समिती सदस्य पप्पू टोपे, माजी उपसभापती बनसू होले, सरपंच मंगल भांगे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष जयसिंग दरेकर, अभिनाश शेंडे, चेअरमन रामदास सावंत, पंडित रौंधळ, अनिल डांगले, रामदास शेलार, मनीषा पवळे, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्याचे उपमुख्यमंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या जोरावर तालुक्याच्या विकास कामांसाठी फंड उपलब्ध करून दिला असून विकास कामं करत असताना आम्ही कधी डंका पिटवण्याचं काम करत नाही. पाईटसाठी 32 कोटी रुपयांची कामं मार्गी लागली असल्याचं जयसिंग दरेकर यांनी सांगितलं. किवळे ते कोळे रस्ता काम सुधारणा करणे काम पूर्ण, 4 कोटी 70 लक्ष कामाचं उद्घाटन. पाईट ते कोहिंटे बुद्रुक रस्ता सुधारणा करणे 4 कोटी 56 लक्ष, धामणी फाटा ते करंज विहिरे रस्ता सुधारणा 4 कोटी 74 लक्ष, किवळे कोरेगाव ते आंबेठाण रस्ता सुधारणा करणे 4 कोटी 70 लक्ष या कामांचं भूमिपूजन पार पडलंय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.